तर मित्रांनो, आज चाललोय आम्ही धोडप किल्ल्यावरती. आम्ही तिघे मित्र आहेत, बाकीचे मित्र आम्हाला इकड्यावरती भेटणार आहेत. तर आम्ही आज चाललोय तर हनुमंतपाड्या मार्गे जाणार आहे आम्ही. तर तिकडून आम्हाला एका मार्गे लांब पडतं, त्यामुळं इकडूनच जाऊ म्हणतो आम्ही. तर आम्ही तिघेच जातोय. तर बघा तुम्ही हिरवंगार वातावरण, किती सुंदर वातावरण आहे. तर इथं हनुमंतपाड्याची नदी लागली आम्हाला, तिथं पण आम्ही ब्लॉग बनतोय. तर बघू शकताय तुम्ही पाणी किती सुंदर आहे. तर आम्ही या मित्राला टाकून पळून जाणार आहे, येईल म्हटलं पाय पाय तो. तर बघा किती सुंदर वातावरण आहे मित्रांनो. तर आम्ही फायनली आम्हाला हनुमंतपाडा लागलं आहे. तर हनुमंतपाड्याची आई काहीतरी म्हणताय त्याला इथं. तर आम्ही इथं गाडी लावणार आहे, तर इथून पाय पाय जाणार आहे आम्ही. तर फायनली आम्ही पाय पाय चाललोय, आम्ही डोंगराला लागलोय आता. तर याला खूप थंडी वाजते बघा मित्रांनो, कसं करतोय तो. तर आम्ही डोंगरावरती लागलोय आता. तर आहे पहिली शिवाजी महाराजांची पहिली पायरी बरं का. तर आता इथून जाणार आहे आम्ही. तर बघा मित्रांनो, आम्ही वरती आलोय आता. बघा किती भारी वातावरण आहे, लय गारवा आहे बरं का पण इथं. तर मित्रांनो, दुसरा दरवाजा आला आहे शिवाजी महाराजांचा. तर नानूभाई बोलला म्हणजे विक्की भाई मला पण घे म्हणे व्हिडिओमध्ये, चालेल ना भाई, ये ना म्हटलं, काही विषय नाही म्हटलं. किल्ल्याची पाटी आले आहे, तर इथून आम्ही जाणार आहे वरती. तर मित्रांनो, इथे टाका आहे, तुम्ही बघू शकताय, तुम्हाला दाखवतोय मी. तिथे मुलांनी काहीतरी लिहून ठेवलंय वाटलं असं तसं काही पण. तर इथं बघा तुम्ही, डगुळच पाणी आहे बा, ते काही चांगलं नाही आहे. हो बघू शकता तुम्ही. तर आम्ही फायनली वरती आलोय शिड्यांवरती, तुम्ही बघताय वातावरण. तुम्ही व्हिडिओ बघत राहा, आम्ही जातोय आता वरती. तर गो. तर मित्रांनो, आमची मित्रांची भेट झाली आहे आता. आता आम्ही जातोय. तर इथं तुळजा, तर इथं तुळजाभवानीचं मंदिर आहे, आम्ही इथं दर्शन घेणार आहे आता.
ही वाट चालण्या, शेवटची ही वाट चालण्या, शक्ती आम्हाला दे, शक्ती आम्हाला दे. आई जगदंबा बाई.
तर मित्रांनो, फायनली आम्ही वरती पोचलोय. तर इकडे मित्र फोटो काढतोय, मी ब्लॉग बनवतोय. इकडे इंस्टाग्रामची I D देणं चालू आहे एकमेकांना. तर फायनली आम्ही वरती आलो आहे बाजूला की आम्ही. तर मित्रांनो, आम्ही आता नाश्त्याला बसणार आहे. आमच्यासाठी मित्रांनी समोसे आणले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आम्ही नाश्ता करतोय. तर तुम्ही बघ तर तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय बॅकग्राऊंड कसं आहे मांग विंग. तिथे खिंड आहे बरं का मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही व्हिडिओ इथे एंड करतोय. तर तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा प्लीज.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार चाकर.